निरोगी आरोग्यासाठी लक्षात ठेवण्यासारख्या काही महत्त्वाच्या टीप्स. नंबर 1, शाळेत असणाऱ्या मुलांना शक्यतो मोबाईल देऊ नका. मुलांच्या मोबाईलचा स्क्रीन टाईम हा कमी असावा किंवा तो नसावा तरी. मोबाईलच्या अतिवापरामुळे लहान मुलांवर त्याचे वाईट परिणाम दिसून येत आहेत. नंबर 2, रात्रीचे जेवण हे शक्यतो 7 ते 8 वाजेच्या दरम्यान घ्यावे, जेणेकरून आपली पचनसंस्था ही वेळेत काम करेल आणि आपल्या शरीरालाही आराम मिळेल. नंबर 3, रात्री लवकर झोपण्याची सवय लावा, म्हणजे सकाळी लवकर उठण्याची सवय लागेल. रात्री उशिरा झोपल्याने अपचन आणि पित्त याचाही त्रास होतो आणि मग तुमच्या शरीरालाही आराम मिळत नाही. नंबर 4, झोपण्याच्या अगोदर जास्त पाणी पिऊ नका. झोपण्यापूर्वी किमान अर्धा तास अगोदर पाणी प्या. झोपण्यापूर्वी जास्त पाणी पिल्याने तुमच्या मेंदूतील ऑक्सिजनची पातळी वाढते आणि तुमची झोप खराब होते. नंबर 5, रोज रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करा, जेणेकरून दिवसभरात खाल्लेले किंवा रात्री जेवताना दातांमध्ये साठलेले अन्न निघून जाईल. तोंड रात्रभर स्वच्छ राहील आणि दात खराब होणार नाही. नंबर 6, रोजची किमान 7 ते 8 तासाची झोप ही तुमच्यासाठी पुरेशी आहे. त्यापेक्षा कमी झोपणे हेही आरोग्यासाठी हानिकारक आहे आणि त्यापेक्षा जास्त झोप ही शरीरात आळस आणते. नंबर 7, शरीरातील व्हिटॅमिन डीची कमतरता टाळण्यासाठी रोज सकाळच्या सूर्यप्रकाशात काही वेळ बसावे आणि लहान मुलांना देखील सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात बसवावे. नंबर 8, जास्त वेळ टीव्ही पाहण्याची सवय तुम्हालाही लावू नका आणि मुलांनाही ती असता कामा नये. अशाने डोळ्यावर विपरीत परिणाम होतो आणि आपले कामाचे नियोजनही बिघडते. मुलांच्या अभ्यासावर त्याचा परिणाम होतो. 9, दुपारची झोप म्हणजे आजारांना निमंत्रण आणि दुपारच्या झोपेमुळे आळशीपणा वाढतो. 10, किरकोळ आजारांसाठी गोळ्या औषधे घेऊ नका. शक्यतो घरच्या घरी आयुर्वेदिक औषधे घ्या. काही लोक रोज 2 ते 3 गोळ्या आजार नसताना सवय म्हणून घेतात. डोकेदुखीसारख्या आजारासाठी सुद्धा गोळी घेत असाल तर ही सवय बंद करा. नेहमी गोळ्यांचे सेवन केल्याने त्याचा शरीरावर विपरीत परिणाम होतो. 11, पचनासाठी जड असलेले अन्नपदार्थ हे नेहमी दुपारी दिवसा खायला हवे. रात्रीच्या जेवणामध्ये जड अन्नपदार्थ खाऊ नये. 12, रात्रीच्या जेवणात तेलकट पदार्थ आणि जड अन्नपदार्थ खाऊ नका, जसे की राजमा आणि मांसाहार. 13, सकाळी उठल्यानंतर किमान 1000 मीटर चला. असं केल्याने तुमचं आरोग्य हे चांगलं राहील.
14. पुस्तक किंवा वर्तमानपत्र वाचत असताना कधीही जेवण करू नये. TV बघत बघत जेवण केल्याने तुमची स्मरणशक्ती कमजोर होऊ शकते. 15. जेवण करत असताना कुठल्याही गोष्टीचा विचार करू नका. रागाच्या भरात कधीही जेवण करू नये. स्वतःला शांत करून मग नंतर जेवावे. धन्यवाद.